श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री रामदास स्वामींनी सांगितलेली काही मूर्खांची लक्षणे ते बघणार आहोत आजचा व्हिडिओ आपण. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. समर्थ रामदास यांनी दासबोधामध्ये मूर्खाचे अनेक लक्षणे सांगितले आहेत. सकारात्मकतेचे प्रवाहात नकारात्मक काय आहे, म्हणजे काय नको आहे हे जाणून घ्यायला हवे. या अनुषंगाने येतात मूर्खांची लक्षणे. ज्या काळात दासबोध लिहिला गेला त्या काळातल्या धारणा वेगळा होता, समाजसुद्धा वेगळा होता, जीवनशैलीसुद्धा वेगळी होती. पण त्यात मांडलेली अनेक मूलभूत तत्त्व आजही लागू पडतात, मग ती हस्ताक्षराबद्दल असोत किंवा दैनंदिन व्यवहाराबद्दल असू द्या. समर्थ रामदासांनी दासबोधात मूर्ख माणसांची आणि शहाण्या माणसांची लक्षणे सांगितली आहेत. आजच्या काळात त्यांच्याकडे कसं पाहावं, डिजिटल युगातल्या आपल्या जीवनशैलीतील ही तत्त्व आपल्याला लागू पडतात का, याबाबतची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. यामधलं पहिलं लक्षण म्हणजे दोघात लुडबुड करणारा. समर्थ रामदास म्हणतात, दोघे बोलत असती जेथे, तिसरा जाऊन बैसे तेथे, डोई खाजवी दोई हाते, तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की दोन जण बोलत असताना मध्ये शिरणं आणि मग आपल्या काही कळत न कळत म्हणून डोकं खाजवत बसणं हे मूर्खपणाचंच लक्षण आहे. पण विनाकारण हुज्जत न घालणारी, देखल्या देवा दंडवत या न्यायानं न वागणारी व्यक्ती म्हणजे शहाणी ठरते. त्यानंतरचं लक्षण म्हणजे भांडकुदळ. कळह पाहता उभा राहे, तोंडा विना कौतुक पाहे, खरे असता खोटे साहे, तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की भांडण होत असताना ते सोडवण्याऐवजी जो गंमत पाहत उभा राहतो आणि जो खरं सोडून खोटं सहन करतो तो मनुष्य मूर्ख आहे असं दासबोध म्हणतात. पण वाचाड मनाशी न भांडता जो सुज्ञांच्या सहवासात राहतो तो शहाणा असं समर्थ सांगतात. त्यानंतर म्हणतात, तोंडाळासी भांडो नये, वाचाळासी तोंडो नये, संतसंग खंडू नये अंतर्यामी. याचा अर्थ असा की रस्त्यात कुणाचं भांडण सुरू असेल तर अनेक बघे आपापले कॅमेरे, फोन काढून ते रेकॉर्ड करायला धावतात. दुसरा कुणी अशा परिस्थितीत सापडलेला पाहून त्यातून आपलं मनोरंजन करून घेणं कितपत योग्य आहे असं समर्थ म्हणतात. त्याउलट समजूतदारपणा माणूस दुसऱ्यांच्या भांडणाकडे स्वतःच्या करमणुकीसाठी पाहत बसत नाही. तसंच भांडकुदळ लोकांशी हुज्जत घालण्यात वेळसुद्धा घालवत नाही, तो शहाणा आहे असं रामदास स्वामी सांगतात.
त्यानंतरचं लक्षण फुशारक्या मारणारा. समर्थ स्वामी म्हणतात, आपली आपण करी स्तुती, स्वदेशी भोगी विपत्ती, सांगे वडिलांची कीर्ती, तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की स्वतःची टिमकी वाजवणारा आणि अडचणीत सापडलेला असताना ती दूर करण्याचं सोडून वडिलांच्या कर्तृत्वाची फुशारकी मारणाऱ्या माणसाला समर्थांनी मूर्ख गणलेलं आहे. उलट एखादी व्यक्ती जवळची आहे म्हणून जो तिला पाठीशी घालत नाही आणि आपलाच मोठेपणा सांगत बसत नाही त्याला शहाणं मानलं जातं, असं समर्थ म्हणतात. त्यानंतरचं लक्षण आहे आळशी. समर्थ म्हणतात, धरून परावी आस, प्रयत्न सांडी सावकास, निसुगाईचा संतोष मानी तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की दुसऱ्यांवर विसंबून राहून जो प्रयत्न करणं सोडून देतो आणि आळशीपणातच समाधान मानतो त्याला मूर्ख मानावं असं रामदास म्हणतात. या उलट आळस झटकून दुसऱ्याबद्दल चहाड्या मनात न ठेवता जो संपूर्ण विचार करून प्रत्येक काम हाती घेतो तो शहाणा मानावं असं म्हटलं जातं. त्यानंतरचं लक्षण चार चौघात लाजणारा. समर्थ म्हणतात, घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे, शब्द बोलता निर्बुज तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की घरी जो विवेकाच्या गप्पा मारतो पण चार चौघात त्याबद्दल बोलायला लाजतो आणि आपलं मत मांडताना गांगरून जातो, त्याची गणना समर्थ रामदास मूर्खात करतात. या उलट धीराने चार चौघात बोलणाऱ्या आणि लोकांची निंदा अपमान केला तरी आपला धीर न सोडणाऱ्याला शहाणं समजलं जातं. त्यानंतरचं लक्षण आहे व्यर्थ अभिमान बाळगणारा. समर्थ रामदास म्हणतात, विद्या वैभव ना धन, पुरुषार्थ सामर्थ्य ना मान, कोरडाच आहे अभिमान तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की विद्या, वैभव, धन, सामर्थ्य यातलं काहीही नसताना जो फुकाचा गर्व बाळगतो तो मूर्ख. याचाच अर्थ असा, या उलट आपलं कर्तृत्व नसताना केवळ मिंधपणाने मिळणारं अन्न, मग ते स्वतःच्या वडिलांनी दिलेलं का असेना, जी व्यक्ती खात नाही ती शहाणी. त्यानंतरचं लक्षण गबाळा. समर्थ रामदास म्हणतात, दंतचक्षु आणि घ्राण, पाणी वसन आणि चरण, सर्व काळ जयाचे मलिन, तो एक मूर्ख. याचा अर्थ असा, जो अस्वच्छ आणि अव्यवस्थित राहतो तो मूर्ख आणि जो टापटीप राहतो तो शहाणा. संडासला वेळीच जाणारा, स्वच्छ कपडे घालणारा आणि बाहेर जाणाऱ्याला व्यक्तीस कुठे चाललास असं न विचारणारा शहाणा असतो, असंही दासबोधात म्हटलं गेलेलं आहे. त्यानंतरचं लक्षण मत्सर करणारा. समर्थांनी मत्सर धरी अलभ्य वस्तूंचा हेवा करी, घरीचा घरी करी चोरी, तो एक मूर्ख. याचा अर्थ असा, आपल्यापेक्षा सामर्थ्यवान असणाऱ्यांचा जो मत्सर करतो आणि मिळू शकणार नाहीत अशा गोष्टींचा हेवा करत राहतो त्याला समर्थ मूर्ख म्हणतात.
या उलट स्वतःच्या सामर्थ्यावर काम करणारा, आपल्यावर असलेल्या उपकारांची जाणीवपूर्वक परतफेड करणारा आणि इतरांचा विश्वासघात न करणारा शहाणा ठरतो. त्यानंतरचं लक्षण आहे कामापुरता मामा. आपले काज होये तवरी बहुसाल नम्रता धरी, पुढिलांचे कार्य न करी तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की कामापुरता मामा या न्यायानं वागणारा माणूस मूर्ख असतो असं रामदास सांगतात. पण दिलेल्या शब्दाला जागणारा, योग्य तिथं बळाचा वापर न करण्यात न कचकच करणारा आणि स्वतःच्या एखादी गोष्ट केल्याशिवाय दुसऱ्याला त्याबद्दल न ऐकणारा माणूस शहाणा मानावा असंही ते सांगतात. त्यानंतरचं लक्षण आहे अर्थाचा अनर्थ करणारा. अक्षरे गाडून वाची का ते घाली पदरीची, निगा न करी पुस्तकांची तो एक मूर्ख. याचा अर्थ असा की पुस्तकांची निगा न राखणारा जो माणूस मुळातही अक्षरे वाचायची सोडून त्यात स्वतःच्याच कड्याच्या मजकुराची भर घालतो तो मूर्ख मानला जातो. दुसरीकडे आपल्याबद्दल वाईट समज पसरणार नाहीत याबाबत जो जागरूक असतो आणि जो सतत सत्याचा पाठपुरावा करतो तो शहाणा असं समर्थ म्हणतात. हे जे लक्षण मी सांगितलेले आहे ते आपण आपल्या रोजच्या जीवनात जरी आत्मसात केलं तरी खूप चांगलं आहे. तर रामदास स्वामींनी सांगितलेले दासबोधामध्ये हे विचार आपण आपल्या मनात आत्मसात आणायलाच पाहिजे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आपल्या व्हिडिओची समाप्ती आपण इथेच करू. चला तर मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.